कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांच्या कन्येच्या साखरपुड्याच्या झालेल्या टीकेमुळे ते व्यथित झाले. साधेपणाचा उपदेश देणाऱ्या महाराजांच्या मुलीचा साखरपुडा मात्र थाटात झाल्यानं सोशल मीडियावर टीका झाली होती. त्यामुळे माझ्यावर टीका करा, मुलावर नको, असं इंदुरीकर महाराजांनी म्हटलंय. या टीकेमुळे कंटाळलेल्या महाराजांनी थेट कीर्तन सेवा थांबवण्याचाच मोठा निर्णय घेण्याचे संकेत दिलेत. येत्या दोन तीन दिवसातच ते याबद्दल निर्णय घेणार आहे, असं त्यांनी एका कीर्तनामधून सांगितलंय. तर महाराज कीर्तनामध्ये काय बोलले त्याचा हा व्हिडिओ.
आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला. आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची माझी गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला. आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय. माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? पण ह्या कॅमेरेवाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कंटाळलो मारा. मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही काहीच बोला. हे त्याने बंद केले पाहिजे, त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं. हा मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय, मी एक दोन तीन दिवसात घेणार आहे निर्णय मी, पण ते मजा नाही राहिली त्याच्यात आता.
महाराजांनी यापुढे कीर्तन न करण्याचा किंवा फेटा न बांधण्याचा जो काही निर्णय घेतला तो योग्य आहे का? तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? महाराजांनी आपल्या कीर्तनाची सेवा चालूच ठेवावी का तसंच टीका करणाऱ्या लोकांनी आता टीका करणं बंद केलं पाहिजे? हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.